येवला नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराचा धुराळा उडाला असून प्रचाराच्या दुसऱ्या दिवशी नाशिकचे माजी खासदार समीर यांच्या उपस्थितीमध्ये महाराणा प्रताप अर्पण करून प्रचार आयोजन होते या प्रसंगी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की येवला शहरात भुजबळ साहेबांनी केलेला विकास हाच आमचा प्रचार आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप युतीच्या उमेदवारांचा

आणि जनतेचा जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे वेळोवेळी लाभलेला आहे आणि ह्या सुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत साहे जरी आजारी असले तरी योग्यचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत बनकरांना आहे तवाम निगम आहे सगळे कार्यकर्ते वसंतराव पवार आहेत भांडगे आहेत आणि सर्व राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत बी जे पीचे सगळे प्रमुख मंडळी जे आहेत हे जे आहे ह्या प्रचारामध्ये सर्वजण जे आहे उतरलेले आहेत कारण का सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर विकास या येवण्याचं कोण करू शकतं ते फक्त भोबळे साहेबच करू शकतो आणि त्या पद्धतीचा निधी आतापर्यंत भोबळे साहेबांनी येवण्यासाठी आणलेले आहेत त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आहे गटरीची कामं चालू आहेत त्याच्यानंतर आता येण्या काळामध्ये आपण पाण्याचा सर्वात मोठा मुख्य प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा जो आहे जवळजवळ मार्गी लागलेला आहे तर अशा पद्धतीने जे येवल्याच्या वाढीच्यासाठी आणि येवल्याच्या स्वच्छ यवना सुंदर येवना प्रगतीशील यवना हा नारा घेऊनच जो आहे आम्ही प्रचारामध्ये काम करतो साहेब भाऊ काय साहेबसुद्धा प्रचारात येण्याची शक्यता आहे की आज साहेब जे आहेत वचननाम्याचं जे आहे अनावरण जे आहे आज करणार आहेत आणि त्याच्यानंतर जे पंचनामा सगळ्यांना तो मिळेल त्याच्यातून साहेबांनी त्याच्यामध्ये केलेला संदेश हा सर्वांना बघायला मिळेल वाचायला मिळेल आणि त्याच्यातून पुढे येणाऱ्या काळामध्ये काय कामं करायचं काय साहेबांची दृष्टी आहे हा त्याच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचव भाऊ शेवटचा प्रश्न एकीकडे एक एकनाथ शिंदे सभा घेत आहेत तो आपण स्वतः राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आहात मात्र आणखी कोणी वरिष्ठ नेता आपल्या या भाजप राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी येणार ना आहे नाही अजून आम्ही असं काही ठरवलेलं नाही आहे कारण खरं म्हणजे इकडची जनता जी आहे साहेबांच्या पाठीमागे फार मजबूतीने उभी आहे आणि सर्वांना विश्वास आहे की साहेबच जे आहेत त्या येवण्याचा विकास करू शकतात आणि येवण्याच्या शहराचा जो काय करू शकतो त्याच्यामुळे अनेक नेते मंडळी जी आहेत जेवढे जेव्हा आता प्रचाराला माशिक घेतील तेव्हा पूर्ण करून येवल्यामध्ये जरूर येतील परंतु साहेबांना मानणारा जो हा येवलेकर वर्ग आहे हा नेहमीच साहेबांच्या पाठीशी राहील आणि ह्या निवडणुकीतील पाठीशी